पावसाळा सुरू झाला की घरात हमखास तळणीचा बेत हा ठरलेलाच असतो आणि त्यातही जर अशी खमंग तिखट पुरी असेल तर मग विचारूच नका. तर चला आज आपण बनवणार आहोत मस्त कुरकुरीत आणि खमंग अशी तिखट पुरी, तीही अगदी घरगुती साहित्यामध्ये. आपण वेळ न घालवता सुरुवात करूयात. त्यासाठी आपल्याला एका परातीमध्ये 1 कप एवढं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. यामध्ये अर्धा कप एवढं ज्वारीचं पीठ घालायचं आहे आणि पाव कप एवढं बेसन पीठ घालायचं आहे. प्रमाण असंच घ्या म्हणजे आपल्या पुऱ्या खूप छान होतात, कुरकुरीत आणि खमंग देखील होतात. आता यामध्ये आपण बाकीचे मसाले घालूयात. सगळ्यात आधी यामध्ये मी मीठ घातलेलं आहे. यासोबतच यामध्ये घालूयात थोडी हळद, लाल मिरची पावडर घालायची, थोडीच घालायची मिरची पावडर देखील. यासोबतच यामध्ये मी घालते थोडी धनेपूड, थोडं जिरं घालायचे आहेत, अख्खे जिरंच घातलेले आहेत मी, जिरंपूडही वापरू शकता. यासोबतच साधारण चमचाभर एवढा असा हाताने चोळून आपल्याला यामध्ये ओवा घालायचा, यामुळे पुरीला खमंगपणा येतो आणि पचायलाही हलकी होते. आता यामध्ये मी थोडासा लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा घातलेला आहे. यासोबतच यामध्ये पांढरे तीळ घातलेत, साधारण एक मोठा चमचा, आणि भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालते. कोथिंबीर भरपूर घालायची, या पुरीमध्ये मस्त लागते, एक खमंगपणा येतो पुरीला. आता हे जे सगळं साहित्य आहे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये आपण जे ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे त्यामुळे पुऱ्या छान कुरकुरीत व्हायला मदत होते, कमी तेलकट होतात आणि विशेष म्हणजे चवीलाही खूप छान लागतात. त्यामुळे ज्वारीचं पीठ घालायला अजिबात विसरू नका. आता हे मिक्स झालेलं आहे, यामध्ये थोडं थोडं आपल्याला पाणी घालायचं आहे आणि याचा घट्ट असा गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा. पीठ अजिबात पातळ करायचं नाही, कारण यामध्ये आपण ज्वारीच्या पिठाचा वापर केलेला आहे आणि पीठ जर तुम्ही पातळ केलं तर पुऱ्या आपल्याला लाटता येणार नाही. त्यामुळे जेवढं घट्ट पीठ आपल्याला भिजवता येईल तेवढं घट्ट असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करून या पद्धतीने इथे पीठ भिजवून घेतलेलं आहे. छान घट्ट असा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता हे पीठ आपल्याला रेस्ट होण्यासाठी ठेवायची अजिबात गरज नाही आणि शक्यतो ठेवूही नका. 5 ते 10 मिनटं ठेवू शकता, पण खूप जास्त वेळ जर ठेवलं तर यामध्ये ज्वारीचं पीठ असल्यामुळे पीठ पातळ होईल आणि मग पुऱ्या लाटायला व्यवस्थित येणार नाहीत. आता हे पीठ छान भिजवून झाले, थोडासा तेलाचा हात लावून मी त्याला मऊ देखील करून घेतलेलं आहे. आता अशा पद्धतीने याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आणि याचे आपल्याला पुरी लाटून घ्यायचे. पुरी लाटताना शक्यतो तेलाचा वापर करायचा, पीठ लावायचं नाही. पीठ घट्ट असं छान भिजवलं की आपल्याला खूप जास्त तेलही लावायची गरज पडत नाही. छान एकसारख्या आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या.
आणि याला तळून घ्यायचे. तळण्यासाठी तेल मी आधीच गरम करायला ठेवलेलं होतं. तेल चांगलं गरम होऊ द्यायचे आणि मगच त्यामध्ये आपल्याला पुरी सोडायची आणि असं वरतून थोडं थोडं आपल्याला तेल सोडत राहायचं, म्हणजे पुरी छान फुगते देखील आणि व्यवस्थित तळलीही जाते. आता पुऱ्या तळताना एका बाजूने पुरी एकदाच व्यवस्थित तळायची, म्हणजे ती खूप तेलकट होत नाही आणि गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची. अशा पद्धतीने जर तुम्ही पुऱ्या तळून घेतल्या तर खूप छान होतात आणि त्याला हलकासा बिस्किटसारखा रंग देखील येऊ द्यायचा, म्हणजे पुऱ्या छान कुरकुरीत होतात. तर या पद्धतीने पाहू शकता इथे सर्व पुऱ्या मी तळून घेतलेल्या आहेत, मस्त फुगलेल्या आहेत, कुरकुरीत आहेत आणि विशेष म्हणजे खूप खमंग देखील लागतात. आता या पुऱ्या जर तुम्हाला कुठे प्रवासामध्ये न्यायच्या असतील तर 3-4 दिवस व्यवस्थित राहतात आणि खायलाही खूप छान लागतात. नक्की करून पहा. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.